एक भेट म्हणून स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने आणि गजानन भाऊ यांच्या सौजन्याने आम्ही या ठिकाणी तुम्हाला खऱ्या अर्थाने एक प्रतिमा देणार आहोत. तो आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि म्हणून हा जो कार्यक्रम ठेवला अतिशय पवित्र ठिकाणी ठेवला आहे. इतर ठिकाणी ठेवण्यापेक्षा स्वामी महाराजांच्या दरबारात जर तो सन्मान सोहळा झाला याच्यापेक्षा आपण जीवनात खूप काही कमावलं असं याचा या ठिकाणी अर्थ होणार आहे. आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमासाठी जे मान्यवर बोलवलेले आहे तर त्यामध्ये सर्वप्रथम आपल्या खेडगाव नंदीचे स्वातीताई कुमावत, ते तालुक्याच्या सरपंच पदाच्या त्या ठिकाणी तालुकाध्यक्ष आहे, सरपंचाच्या तालुकाध्यक्ष आहे. यानंतर कविताताई राय साकडा या वकीलताई आहे. यानंतर पिंपरी येथील सुनीताताई पोलीस पाटील आहे त्या गावच्या. यानंतर सातगाव येथील अनिताताई या माजी सभापती आहे पंचायत समितीच्या. यानंतर कृषी सहाय्यक वैष्णवी ननावरे हे सोयगाव तालुक्याचे कृषी सहाय्यक आहे, त्या ताई पण आलेले आहे. यानंतर आम्ही ऍडव्होकेट म्हणजे वकील चंचल पाटील यांना बोलवलेलं आहे. त्यानंतर कृषी सहाय्यक परत वैष्णवी ताई भगत पण या ठिकाणी आलेले आहे. या निमित्तानं आम्ही विमलताई सातगाव डोंगरी अंगणवाडी सेविका या ठिकाणी बोलवले आहे. यानंतर आपल्या आशा सेविका आपल्या शेवाळे गावातील स्वातीताई पांडे यांनाही या निमित्तानं आपण बोलवले आहे. बघा, प्रत्येक सीमा स्त्रीमागे त्या ठिकाणी काम करून आपला काहीतरी बहुमूल्य वेळ ते समाजासाठी देत आहे आणि चांगलं काम काहीतरी या ठिकाणी ते करताय. खरं तर सावित्रीबाई फुलेंनी जो आदर्श घडवला की नारी फक्त चूल आणि मुलापुरती मर्यादित नको, ती शिक्षण करून तिने आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे आणि महिला ही अबला नसून ती सबला बनली पाहिजे. हा जो हेतू होता या माध्यमातून या स्त्रियांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे की यांनी आपला सावित्रीबाई फुलेंनी जो अधिकार दिला त्याचा पुरेपूर त्या ठिकाणी विनियोग करून आपल्या जीवनामध्ये त्या माता भगिनी यशस्वीरित्या त्यांनी त्या ठिकाणी आपलं जीवनशैली त्या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. म्हणून सर्वप्रथम कार्यक्रमाच्या नियोजनानुसार आपण कार्यक्रमाचं या ठिकाणी दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते म्हणजे ताईंच्या हस्ते करूया असं मी त्या ठिकाणी विनंती करतो की आपण उठून दीप प्रज्वलन करावं.
नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त सातगाव डोंगरी येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राकडून व गजानन भाऊ लाधे यांच्याकडून महिलांचा सन्मान. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून ओळखला जातो. हा कार्यक्रम श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये घेण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिला, पोलीस पाटील, सरपंच, कृषी क्षेत्र, वकील, अंगणवाडी सेविका यांचा सातगाव येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा भेट देऊन यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला.
श्री स्वामी समर्थ महाराज.
जागतिक महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा, त्यांच्या संघर्षाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारा दिवस आहे.
दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना उंच शिखर गाठणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे एका कर्तृत्ववान महिलेचा हात असतो. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. महिला दिन हा फक्त एक दिवस साजरा करून थांबवायचे नाही. महिलांचा सन्मान, त्यांची समानता आणि त्यांना संधी मिळणे ही समाजाची रोजची जबाबदारी आहे. आज महिला केवळ घर सांभाळणाऱ्या व्यक्ती नाही, तर औद्योगिक क्षेत्रात, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, राजकारण, संरक्षण क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वातीताई कुमावत, सरपंच खेडगाव यांनी भूषवले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पाचोरा वकील संघाच्या तालुका उपाध्यक्ष कविताताई रायसाकडा यांनी उपस्थिती लावली. तसेच सातगाव येथील माजी सभापती अनिता पवार, ॲडव्होकेट चंचल पाटील, पिंपरी येथील पोलीस पाटील सुनीताताई पाटील, तसेच कृषी क्षेत्रातील वैष्णवी नन्नवरे, कृषी सहाय्यक वैष्णवी भगत या उपस्थित होत्या. तसेच अंगणवाडी सेविका विमलताई वाणी व प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष किशोर रायसाकडा व पत्रकार दीपक मुलमुले, पत्रकार चंद्रकांत मोहर, पत्रकार भालचंद्र राजपूत, सातगाव येथील वाघसर शंकरभाऊ पवार, केंद्रप्रमुख नामदेव पवार, गजानन वाघ, भूषण वाघ, भागवत पाटील, प्रल्हाद बच्चे, गोपाल बच्चे, गजानन इंगळे. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व नियोजन भाजपा आध्यात्मिक तालुका अध्यक्ष संदीप भाऊ पाटील यांनी केले. इत्यादी सेवेकरी व गावकरी उपस्थित होते.
ज्याला स्त्री ही आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानबा झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. असं या स्त्रीचं महत्व आहे.